आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. दिघंची झरे मार्गावर संगमरवर कार्यालयाजवळ साहिल सलमान खान वय बावीस, राहणार यमाईनगर दिघंची यांच्या हत्येचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी साहिल खान याने तिघांविरोधात आटपाडी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की साहिल खान हा त्याचा मित्र प्रवीण अंकुश मोरे याच्यासह मोटरसायकलवरून दिघंची बस स्टॉप येथून सा जात असताना काही दिवसांपूर्वी झालेल्या भांडणात एकाची बाजू घेतल्याच्या कारणावरून त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. नबीन अमीर तांबोळी, प्रथमेश अण्णा चव्हाण, प्रशांत मोरे सर्व राहणार दिघंची हे चारचाकी वाहनातून आले व त्यांनी चारचाकी वाहनाची धडक मोटरसायकलला दिली. त्यानंतर गाडीतून उतरून साहिल खान याच्या डोक्यावर व हातावर कोयत्याचे वार केले. साहिल खानचा मित्र प्रवीण मोरे याच्या अंगावर चारचाकी गाडी घालण्याचा प्रयत्न केला. आटपाडी पोलीस ठाण्यात साहिल खान याने तिघा हल्लेखोराविरोधात फिर्याद दाखल केली आहे.